नमस्कार मंडळी, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आजचं मार्केट एकदम जबरदस्त मार्केट होतं मित्रांनो. या ठिकाणी आजही आपण एक खूप छान ट्रेड घेतला. या ठिकाणी सकाळी व्हिडिओ टाकला होता पेपर ट्रेडचा. त्याच्यानंतर मित्रांनो मी या ठिकाणी काय केलं, या ठिकाणी जसं आपलं हे ए एम एचा इथे ब्रेकडाऊन भेटला, इथे एक पुटमध्ये एंट्री मारली, ए एम एच्या वरती स्टॉप लॉस ठेवला आणि एक खूप छानपैकी रॅली आज इथे कॅप्चर केली. जसं मार्केटने इथे सपोर्ट घेतला मित्रांनो, या ठिकाणी ही जी थर्ड ग्रीन कॅन्डल आहे या कॅन्डलमध्ये मी इथे बाहेर निघलो, कारण पाठीमागच्या लेवल जर इथे बघितलं तर या ठिकाणी एक सपोर्ट येत होता. एक जवळपास आज सत्तर टक्के या ठिकाणी आज प्रॉफिट आपण बुक केले. त्याच्यानंतर या ठिकाणी कोणतीही रॅली पकडलेली नाही. तर आज बघूया की आपण आता उद्या काय करायचं. उद्यासाठी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जायचं आहे एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं, कारण मार्केटचा या ठिकाणी व्ह्यू जर आपण बघितला तर या ठिकाणी मार्केटचा व्ह्यू जो आहे इथे निगेटिव्ह या ठिकाणी व्ह्यू आहे सध्याला तरी. तर आपल्याला काय करायचं आहे, एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं आपल्याला इथे ॲनालिसिस करायचं आहे आणि हे जे इंडिकेटर आहे ते आपण आता हे बंद करूया आणि इथे ॲनालिसिस करून बघूया की आपण कशा पद्धतीने उद्याला इथे ट्रेडचा प्लॅन करू शकतो. खूप छान मुवमेंट झालेले मित्रांनो या ठिकाणी. आता इथे जर बघितलं तर बायरला पूर्ण एक सँडविच असतं ना, सँडविच पद्धतीने इथे सेलरनी बायरला इथे दाबलेला आहे. बघताय तुम्ही इथे हे पूर्ण बायरने इथे दाबलेलं आहे. तर इथे बायर इथे सहसा इथे ॲक्टिव्ह आता होताना आपल्याला दिसणार नाही. ठीक आहे, फ्रायडेला इथे मार्केटने वरती नेलं, पण या ठिकाणी मित्रांनो बघता तुम्ही आज जो प्रिव्हियस इथे जो हाय होता ना तो देखील आज इथे ब्रेक झालेला नाही. तर आता आपण काय करूया, एका दिवसाच्या टाईम फ्रेमवर इथे आलेलो आहोत. त्या अगोदर इथे आपण काय करायचं आहे, इथे जे आहे थोडंसं विकलीवरती बघूया की काय दाखवत आहे विकलीवरती. विकलीवरती देखील मित्रांनो या ठिकाणी बेरिशच या ठिकाणी मार्केट दाखवत आहे. विकलीवरती जर बघितलं आपण एक्झॅक्ट त्याच ठिकाणी मार्केट येऊन थांबलेलं आहे की जे प्रिव्हियसला ज्या ठिकाणी मार्केटने सपोर्ट घेतलेला होता. हा जर सपोर्ट ब्रेक झाला ना मित्रांनो, मार्केट जवळपास चव्वेचाळीस हजारची जी लेवल आहे तिथपर्यंत डाऊनसाईडला येताना आपण या ठिकाणी बघू शकतो. ठीक आहे, तर इथे आपल्याला काय करायचं आहे, महत्त्वाचा सपोर्ट डाउनलोड इथे ड्रॉ करून घ्यायचा, डाउनलोड नाही करायचा, ड्रॉ करून घ्यायचा आहे इथे. ठीक आहे, इथे जो आहे महत्त्वाचा सपोर्ट, जसं या ठिकाणी मित्रांनो one two three time support घेतला होता, इथे मार्केट त्याच पद्धतीने इथे सपोर्ट घेत आहे. तर इथे जो आहे महत्त्वाचा सपोर्ट आपण ड्रॉ करून घेऊया. म्हणजे आजची जी क्लोजिंग आहे ना एकदम खूप महत्त्वाची क्लोजिंग झाली मित्रांनो. ह्या क्लोजिंगच्या खाली जर इथे मार्केटने या ठिकाणी उद्या फ्लॅट ओपन होऊन जर डाऊनसाईडला ब्रेक दिला तर एक सेलिंग प्रेशर येऊ शकतं. त्यापेक्षा जास्त सेलिंग प्रेशर आपल्याला जे आहे बँक Niftyमध्ये कधी पाहायला भेटू शकतं, जो की आजचा लो आहे मित्रांनो. तो लो जेव्हा इथे ब्रेक होईल ना तेव्हा जे डाऊनसाईडला एक चव्वेचाळीस हजार जवळपास चारशेची जी लेवल आहे तिथपर्यंत या ठिकाणी आपण बँक Niftyमध्ये जे आहे या ठिकाणी डाऊनसाईड मुवमेंट इथे बघू शकतो. ठीक आहे, तर हे तीन लेवल आहेत आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आणि आता वरती आपल्याला कॉलमध्ये कधी जायचं, कॉलमध्ये मित्रांनो आता आपण सेफ साईड जर इथे विचार केला तर या ठिकाणी रेजिस्टन्स थोडासा आता डाऊनसाईडला इथे शिफ्ट झालेला आहे. तो म्हणजे या ठिकाणी मार्केटने जो इथे सपोर्ट ब्रेक केला ना ती जी लेवल म्हणजे या ठिकाणी आत्ता जो हाय आहे, प्रिव्हियस डेचा जो हाय आहे त्याच्यावरती इथे आपल्याला कॉलचा प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत इथे कॉलचा प्लॅन करायचा आहे. जर ह्याच रेंजमध्ये मार्केट राहिलं तर नो ट्रेडिंग झोन इथे आपल्याला राहणार आहे.
आता इथे चार्ट थोडासा लहान करून बघूया की कारण या ठिकाणी सेलिंग प्रेशर अजूनही आहे. इथे आता एक बेरिश फ्लॅग पॅटर्न देखील दिसतोय मित्रांनो. त्याचा जर इथे ब्रेक झाला डाऊन साईडला तर या ठिकाणी एक जबरदस्त डाऊन साईडला एक मुवमेंट इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी अगेन भेटू शकते. थोडंसं लहान करूया चार्ट, कारण आपण काल जी एक ट्रेड लाईन ड्रॉ केली होती ती ट्रेड लाईन आपल्याला या ठिकाणी काम करताना दिसू शकते. या ठिकाणी आपण काय करायचं, हा एक पॉईंट जॉईंट केला आणि हे दोन पॉईंट अशा पद्धतीने जॉईंट केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जोपर्यंत ह्या ट्रेड लाईनच्या वरती मार्केट निघणार नाही तोपर्यंत इथे आपल्याला काय इथे बायचा इथे प्लॅन या ठिकाणी करायचा नाही आहे. ठीक आहे, हे एक गोष्ट लक्षामध्ये राहू द्या. आणि या ठिकाणी जर फ्लॅट ओपन होऊन जर डाऊन साईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी जे पहिले टार्गेट आपल्याला पाहायला भेटणार आहे चव्वेचाळीस हजार चारशेची लेवल आहे. इथपर्यंत जे आहे बघताय तुम्ही बँक nifty हे डाऊन साईडला येताना आपण या ठिकाणी बघू शकतो. फक्त फ्लॅट ओपन झालं तर ही कंडिशन इथे अप्लाय या ठिकाणी करू शकतो. जर या ठिकाणी मार्केट जर मित्रांनो या ठिकाणी गॅप अप ओपन झालं किंवा गॅप डाऊन जर ओपन झालं तर या ठिकाणी आपण जो ट्रेडचा प्लॅन करणार आहोत तो इथे आपल्याला चेंज करावा लागेल. इथे काय करायचं आता या ठिकाणी जे आहे ही रेंज तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो की ह्या रेंजचा जेव्हा अपसाईडला ब्रेक होईल तेव्हा मार्केट या ठिकाणी स्लोली स्लोली इथे वरती जाताना आपल्याला दिसू शकतं. इथे आपण कॉलमध्ये प्लॅन करायचा नाही कारण ओव्हरऑल मार्केटचा ट्रेंड हा या डाऊन ट्रेंड या ठिकाणी आहे. जर याची चव्वेचाळीस हजार या ठिकाणी जो आजचा सपोर्ट इथे घेतलेला आहे चव्वेचाळीस हजार जे की जवळपास सहाशे सातशेची रेंज आहे आणि चव्वेचाळीस हजार आठशेची ह्या रेंजमध्ये जर इथे मार्केट अगेन ओपन झाला आणि अपसाईडला ब्रेक दिला तर इथे फक्त आज जर आपण दहा लॉटवरती काम केलेलं असेल तर उद्या फक्त एका लॉटवरती इथे आपण बुलिश ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. ठीक आहे, कारण मार्केट मित्रांनो इथे स्लोली स्लोली वरती जाईल आणि या ठिकाणी अगेन या ठिकाणी एक रेजिस्टन्स घेऊ शकतं. हां, या ठिकाणी जर मार्केटने अर्धा एक तास जर इथे होल्ड केलं आणि अपसाईडला ब्रेक दिला तर अगेन इथे एक रेजिस्टन्स आहे जो की जवळपास पंचेचाळीस हजार सातशे ते आठशेची रेंज आहे. म्हणजे इथे दोन रेजिस्टन्स इथे जवळपास इथे आपल्याला येत आहेत. त्या हिशोबाने आपल्याला क्वांटिटी ठेवायची आहे, कारण आज जे प्रॉफिट झालेलं आहे मित्रांनो ते प्रॉफिट आज सेव्ह करायचं आहे आपल्याला. उद्या मार्केटमध्ये पण असंच होईल, असंच आपण पुट घ्यायचा तसा विचार करायचा नाही. आज जे प्रॉफिट झालेलं आहे ते सेव्ह करायचं आणि त्या प्रॉफिटमधलं फक्त जे आहे की दहा ते पंधरा टक्के आपल्याला इथे रिस्क या ठिकाणी घ्यायची असते. जर मार्केट हे गॅप अप ओपन झालं, ठीक आहे, जर मार्केट गॅप अप ओपन झालं तर काय करायचं? जर मार्केट हे गॅप अप ओपन झालं तर इथे जे आहे ही जी ट्रेड लाईन आहे तुम्ही ही तुमच्या चार्टवरती ड्रॉ करा, ह्याचा स्क्रीनशॉट घ्या. जर या ठिकाणी मार्केटने मित्रांनो एकदम बुलिश कॅन्डल तयार केली आणि वरती या ठिकाणी क्लोजिंग दिली तर आपल्याला वेट करायचं या ठिकाणी रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, ही जी रेंज आहे ना पूर्णच्या पूर्ण ही रेंज एक रेजिस्टन्स आपल्याला होणार आहे. ह्याच्यावरती जेव्हा मार्केट सस्टेन करेल कमीत कमी अर्धा तास तर इथे बुलिश ट्रेडचा प्लॅन करायचा, तोपर्यंत करायचा नाही. इथे मार्केट काय करू शकतं, इथे ट्रॅप करणार. ठीक आहे, इथनं एक बुलिश मुवमेंट दाखवणार, इथे काय वाटणार आपल्याला की इथे कॉलमध्ये जायला पाहिजे, मार्केट अगेन इथं खाली येणार, क्लोजिंग देणार, इथे अगेन एक या ठिकाणी कॉल रायटिंग होणार, सेलर येणार आणि मार्केटला अगेन या ठिकाणी डाऊन साईडला सपोर्ट लेवलवरती या ठिकाणी आणणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला प्रॉपर जे आहे सेटअपवरती काम करायचं आहे. जर मार्केट हे गॅप डाऊन ओपन झालं, ठीक आहे, आता एका तासावरती मी तुम्हाला दाखवतो की मार्केट जर गॅप डाऊन ओपन झालं, मार्केटमध्ये एक सपोर्ट आहे, ठीक आहे, हा सपोर्ट ब्रेक होऊन जर मार्केट हे ह्या सपोर्टच्याही खाली म्हणजे गॅप डाऊन ओपन झालं, चव्वेचाळीस हजार चारशे ते पाचशेची रेंज आहे, ह्याच्या खाली जर मार्केट गॅप डाऊन झालं तर इथे मार्केटला वेट करायचं, एक रेंज तयार करेल मार्केट. त्याच्यानंतर मित्रांनो मार्केट जर अपसाईडला निघत असेल तिथे आपण अपसाईडला जाऊ शकतो, कारण या ठिकाणी जे आहे कॉल या ठिकाणी बाय जास्त प्रमाणामध्ये केले जाऊ शकतात, कारण एक सपोर्ट लेवल आहे, इथनं पुट रायटिंग देखील या ठिकाणी होऊ शकते आणि वरनं जे कॉल रायटर जे आहे ते इथे प्रॉफिट बुक देखील इथे करू शकतात. ठीक आहे, तर इथे डाऊन साईडला रेंजचा ब्रेक झाला तर या ठिकाणी अगेन एक सेलिंग प्रेशर आपल्याला पाहायला भेटू शकतं, जे की जवळपास तीनशे ते चारशे पॉईंटची एक मुवमेंट डाऊन साईडला या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. तर त्यानुसार आपल्याला मार्केटमध्ये ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. तर हे मित्रांनो बँक Nifty चा चार्ट इथे आपल्याला ओव्हरऑल जर बघितला तर या ठिकाणी सेलिंगच सांगत आहे. तर आपण त्या हिशोबाने मार्केटमध्ये उद्या कुठे मार्केट ओपन होतं त्याच्यानुसार आपल्याला या ठिकाणी प्लॅन इथे करायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी ओव्हरऑल ट्रेंड जर इथं पाहिला आपण तर बेरिश ट्रेंड इथे आपल्याला दिसत आहे. आता हा जो स्पेस आहे ह्या स्पेसमध्ये थोडंसं आपल्याला वेट करायचा आहे, थांबायचं आहे, या ठिकाणी थोडंसं वेट करायचं आहे. अपसाईड या ठिकाणी पंचेचाळीस हजार जोपर्यंत सहाशेच्या वरती निघणार नाही तोपर्यंत कॉलचा विचार करायचा नाही आणि या ठिकाणी जोपर्यंत आजचा जो लो आहे त्याच्या खाली येणार नाही, क्लोजिंग भेटणार नाही प्रॉपर, तोपर्यंत इथे पुढचा विचार करायचा नाही, कारण कमी क्वांटिटी ठेवायची आहे. आता आता आज ज्या पद्धतीने क्वांटिटी तुम्ही यूज केली ती ठेवायची नाही, कारण खाली डाऊन साईडला सपोर्ट आहे, तर या ठिकाणी आपण ट्रॅप होऊ शकतो. तर कमी क्वांटिटीने ट्रेड करायचा. आज जर दोन लॉट वापरले असतील तर एकच लॉट उद्या या ठिकाणी ट्रेडिंगसाठी आपण यूज करू शकतो. तर मित्रांनो खूप छान सेटअप आहे बँक Nifty मध्ये. आज एक परत एक सेलिंग डे झाला. तर अशा पद्धतीने मित्रांनो सेलिंग डेमध्ये जे आहे ना, जे तुम्ही बाईंग डेमध्ये प्रॉफिट या ठिकाणी बनत नाही ते प्रॉफिट जे आहे सेलिंग डेमध्ये या ठिकाणी बनत असतं. आता Nifty मध्ये बघूया की Nifty काय करत आहे. या ठिकाणी Nifty चं देखील आपण ॲनालिसिस करून बघूया थोडक्यामध्ये, कारण Nifty चं इथे आपण जे ॲनालिसिस केलं होतं त्याच लेवल राहतील इथे मित्रांनो. तर वाटलं तर आपण हे लेवल पूर्ण क्लिअर करूया, कारण बरेच नवीन मंडळी असतात व्हिडिओ बघणारी, तर त्यांना देखील समजलं पाहिजे. आता या ठिकाणी पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं Nifty चा चार्ट आहे मित्रांनो. Nifty चं देखील इथे एक महत्त्वाची रेजिस्टन्स ट्रेड लाईन आहे. ठीक आहे, ही ट्रेड लाईन जोपर्यंत Nifty इथे क्रॉस करणार नाही तोपर्यंत इथे आपल्याला अपसाईड ट्रेडचा इथे प्लॅन या ठिकाणी भेटणार नाही. ठीक आहे, या ठिकाणी ही जी रेंज आहे जी की जवळपास बघताय तुम्ही, मार्केटने काय केलेलं आहे इथे सपोर्ट घेतलेला आहे. आपण एका तासावरती इथे जो आहे हा चार्ट आणूया आणि इथे जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर एकदम प्रॉपर जो आहे या ठिकाणी मार्केट बघताय तुम्ही, ही जी रेंज आहे एक सपोर्ट रेंज आहे मित्रांनो. ठीक आहे, बरोबर त्याच ठिकाणी येऊन मार्केट इथे थांबलेलं आहे. तर याला काय करायचं आपल्याला, जर ह्या रेंजचा उद्या मार्केटने डाऊन साईडला ब्रेक दिला तर या ठिकाणी पहिलं जे टार्गेट आहे आपल्याला डाऊन साईडला येऊ शकतं, जे की जवळपास या ठिकाणी तुम्ही बघू शकताय एकवीस हजार, जे की जवळपास चारशे पन्नासची लेवल आहे. ह्या लेवलचाही जर डाऊनसाईडला ब्रेक दिला इथे तर नेक्स्ट टार्गेट जे आपल्याला Nifty मध्ये पाहायला भेटत आहे तो म्हणजे अतिशय महत्त्वाचा सपोर्ट जी की जिथनं मार्केटमध्ये एक अपसाईड मुवमेंट आलेली आहे, म्हणजे एकवीस हजार या ठिकाणी एकशे ऐंशीची लेवल आहे. हे लेवल आपण या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचे आहेत. आता एका तासावरती चार्ट केल्यामुळे थोडंसं लहान दिसत आहे. जर ह्याला आपण या ठिकाणी पंधरा मिनटं किंवा पाच मिनटावरती केलं तर इथे आपल्याला एक स्पेस देखील या ठिकाणी पाहायला भेटू शकतो. आता या ठिकाणी आपण कॉलमध्ये कधी जायचं मित्रांनो, कॉलमध्ये जाण्यासाठी आपल्याला थोडंसं इथे वेट करायचं आहे. जोपर्यंत हा जो रेजिस्टन्स आहे आपण अगोदरही ड्रॉ केला होता, ह्या रेजिस्टन्सच्या वरती कमी क्वांटिटी, ठीक आहे. आता क्वांटिटी इथे खूप मॅटर करणार आहे. आता क्वांटिटी आपण ट्रेडिंग मार्केटमध्ये फुल वापरू शकतो, पण जेव्हा मार्केट त्या ठिकाणी कन्फ्यूज करतं, ठीक आहे, तर तिथे क्वांटिटी कमी वापरायची, कारण तिथे लॉस पण कमी होतो. ट्रेंडिंग मार्केटमध्ये क्वांटिटी जास्त वापरून इथे प्रॉफिट आपण करू शकतो. आता ही जी रेंज आहे ना, ही रेंज पूर्णच्या पूर्ण एक ट्रॅपिंग या ठिकाणी रेंज आहे. जोपर्यंत ह्या रजिस्टर ट्रेडलाईनचा ब्रेक करून वरती कमीत कमी अर्धा ते एक तास थांबत नाही मार्केट, तोपर्यंत इथे बुलिश ट्रेडचा आपण विचार करायचा नाही. आणि डाऊनसाईडला या ठिकाणी जर फ्लॅट ओपन होऊन जर डाऊनसाईडला एकदम बेरिश कॅन्डलनी ब्रेकडाऊन दिला तरी इथे आपण एक छोटीशी रिस्क घेऊ शकतो. ज्या कॅन्डलनी इथे ब्रेक दिला आहे त्या कॅन्डल हाय म्हणजे आपण इथे स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि डाऊनसाईडला या ठिकाणी आपले जे टार्गेट आहेत ते टार्गेट इथे आपण या ठिकाणी प्रॉफिट बुक करायचं आहे. जास्त होल्ड करायचं नाही मार्केटमध्ये, प्रॉफिट भेटते लगेच घेऊन या ठिकाणी बाहेर निघायचं आहे. ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही देखील Nifty, Banknifty, तुम्हाला जो इंडेक्स आवडतो त्याच्यामध्ये तुम्ही जे आहे ॲनालिसिस करू शकता आणि प्रॉपर सेटअपवरती काम करा, तुम्हाला प्रॉफिट हा या ठिकाणी नक्की होणार. फक्त होप ट्रेड इथे करायचे नाही आहेत, प्रॉपर सेटअपवरती काम करायचं आहे, मार्केटमध्ये प्रॉफिट हा होतो. जर होप ट्रेड केला तर या ठिकाणी जे आहे आपल्याला लॉस देखील या ठिकाणी पाहायला इथे भेटू शकतात. आता डाऊनसाईडला एक ट्रेड लाईन देखील आपण ड्रॉ करू शकतो. बघूया प्रॉपर या ठिकाणी जर बसली तर ह्याचा आपण वापर करूया. जर या ठिकाणी प्रॉपर ट्रेड लाईन जर इथे नाही बसली तर आपण इथे या ठिकाणी ट्रेड म्हणजे ट्रेड लाईनचा वापर नाही करायचा. ठीक आहे. ही जी ट्रेड लाईन आहे इथनं एक प्रॉपर एक इथे बसलेली आहे. ठीक आहे. ह्या ट्रेड लाईनचा देखील आपण काय करायचं, उद्या एक सपोर्टसाठी प्लॅन करू शकतो. म्हणजे या ठिकाणी आपला ट्रेड लाईनचा ब्रेक, ही जी रेंज आहे ह्याचा ब्रेक, दोन कन्फर्मेशन इथे भेटतील आपल्याला आणि तुमचं जे इंडिकेटर आहे त्याचं देखील तुम्ही कन्फर्मेशन घेऊन डाऊनसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करू शकता किंवा अपसाईड ट्रेडचा या ठिकाणी प्लॅन करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी आज आपण एक पेपर ट्रेड करण्यासाठी कोणतं ॲप्लिकेशन वापरायला पाहिजे तो व्हिडिओ पण मी या ठिकाणी टाकलेला आहे, तो देखील तुम्ही बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की मार्केटमध्ये आपण कशा पद्धतीने प्रॅक्टिस करून या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. प्रॉपर जर इथे आपण थोडंसं करेक्शन करूया, ही जी रेंज आहे ना मित्रांनो, ही पूर्णच्या पूर्ण एक रेंज आहे, आपण ड्रॉ करूया. ठीक आहे. बँक Nifty चा चार्ट आहे. बँक Nifty च्या चार्टमध्ये जोपर्यंत ही एक रेंज आहे, ठीक आहे, ही जी रेंज आहे ना आपल्याला एक काय करणार आहे, एक रेजिस्टन्स इथे काम करताना दिसत आहे. ठीक आहे, मल्टिपल टाईम बघता तुम्ही ह्या रेंजमध्येच मार्केट इथं फसलेलं आहे. ह्या रेंजच्या वरती जोपर्यंत इथे आपण आता निघणार नाही तोपर्यंत इथे आपल्याला काहीही करायचं नाही. ही रेंज आपल्याला काय होणार आहे, एक जे आहे की रेड झोन आहे आपल्यासाठी. ह्या रोड रेड झोनमध्ये आपल्याला थोडंसं सांभाळून इथे ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. तर हे होतं मित्रांनो आजचं ॲनालिसिस. आता बघूया उद्या मार्केट कुठे ओपन होतं, त्यानुसार इथे आपण ट्रेडचा या ठिकाणी प्लॅन करू शकतो. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.